तर मंडळी, समोर पाहताय स्वामी समर्थांची फोटो बनवलेला आहे, पूर्ण रुद्राक्षानं बनवलेला आहे. फायनली आता आपण तुळजाभवानी आईच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तर म्हणजे आता आम्ही आलो आहे चंद्रभागेच्या तीरी. बघा, पूर्ण घाट भरलेला आहे. नमस्कार मंडळी, मी तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेत 7 आणि आता आम्ही आहे अक्कलकोटमध्ये. सगळेजण तयार झालेले आहेत, आता दर्शनाला जाणार आहोत. इथे स्टे केला होता, आलो होतो शिंगणा, आपला शनी शिंगणापूरवरून डायरेक्ट अक्कलकोट. साधारण 350 किलोमीटरचा रात्री प्रवास केला आणि 2:30 वाजता इकडे आलो आणि आराम केला होता. इकडे सगळी तयार चालू आहे. एकच रूम घेतला होता, साधारण 7 जण एकाच्या एक पोटावर <laughs> झोपलेले होते. आता निघालो दर्शनासाठी. हा हा. तर मंडळी, आता दर्शन तर झालंय. हा, गर्दी सकाळची गर्दी नाही. जर दर्शनाला यायचं असेल तर सकाळी लवकर या. आता गेले कुठे? नारळ फोडायचा आहे.
मग तिकडे दर्शन पण नाही आलेलो आतून. तुम्ही गेला?
चला. तर मंडळी, आता आपण आलो आहोत मार्केटमध्ये. बघा, इकडे आहे सर्व काही तुम्हाला घ्यायचं असेल, छोट्या मोठ्या वस्तू. तर मंडळी, समोर पाहताय स्वामी समर्थांची फोटो बनवलेला आहे, पूर्ण रुद्राक्षानं बनवलेला आहे. समोर जाऊन दाखवतो. हे बघा, साधारण 40,000 पंचमुखी रुद्राक्ष वापरलेले आहेत. हे बघा.
तिकडे जाऊन येऊया काय नको ना?
अजून
आणि तिकडे जाण्याची गरज नाही ना आपल्याला?
वर काय जायचं करत?
तर मंडळी, समोर आपणाला आता आतमध्ये जी मूर्ती होती, साधारण 40,000 रुद्राक्षानं बनवलेले स्वामींची फोटो होता. खरंच अतिशय सुंदर होता. मंडळी, आत्ता आम्ही पोहोचलेलो आहे तुळजापूरला. आता मंदिराच्या दिशेने चाललोय. बघूया किती वेळ लागतो दर्शनाला. तर मंडळी, साधारण 10:15 वाजले आणि आता मंदिराच्या दिशेने चाललोय. गर्दी तर भरपूर दिसते. हा हा.
मंगळवार आहे आज.
आणि फायनली आता आपण तुळजाभवानी आईच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. हे बघा, समोर आहे मंदिर, मंदिराचा गेट आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन किती वेळ लागतो काय ते. आता तलावाकडे पाय धुवायला जातोय, जबरदस्त गर्दी आहे. बापरे, खाली गर्दी बघा काय ती. काय होई गर्दी, हा गर्दी बघा काय ती. कधी नंबर लागेल आमचा.
फोटो काढ तिथे गर्दी गर्दी केवढी, फोटो कुठले काढता काय म्हणता इथे जरा.
रांग बघा काय ती आहे. आत्ता साधारण 1 तास झाला, अजून लाईन मध्येच उभे आहोत. गर्दी बघताय किती आहे. आता बघूया किती वेळ लागतोय. अजून पंढरपूरला सुद्धा जायचं आहे. आपलं तुळजाभवानी मातेचं दर्शन झालंय तब्बल 4 तासानंतर. खरंच रांग भरपूर मोठी होती, कारण आज मंगळवार होता. तर आता पुढचा प्रवास असणार आहे आमचा सोलापूरचा पंढरपूरला. आता बघूया तिकडे किती गर्दी आहे. सगळे रांगेत उभे राहून थकलेले चेहरे. नमस्कार मंडळी, तर पंढरपुरात पोहोचलोय आणि आता मुखदर्शनाला निघालेलो आहोत आम्ही. मुखदर्शनाला साधारण 2 तास लागतील आणि चरणस्पर्श करायचे असतील तर 10 किंवा 11 तास लागतील. त्याच्यामुळे आम्ही आता जातोय
फोटोग्राफर चालू आहे.
मुखदर्शनाला. आणि हे बघा वरतून वरचा व्ह्यू. मंडळी, आज एकादशी असल्यामुळे गर्दी बघताय, अफाट गर्दी आहे इकडे. तर म्हणजे आमचं मुखदर्शन झालंय, साधारण अर्ध्या तासात झालं आणि मस्त झालंय मुखदर्शन. मला विठ्ठल रखुमाई दोन्ही सुद्धा पाहायला मिळाले. खरंच सुंदर मुखदर्शन झालं. आता निघालोय खाली. आता कुठे जातोय? नदीवरती, चंद्रभागेच्या तीरी वा पंढरी. आता तिकडेच जातोय आम्ही. तर म्हणजे आता आम्ही आलोय चंद्रभागेच्या तीरी. बघा पूर्ण घाट भरलेला आहे आणि वरती तिकडे धरण आहे. काय वाटतंय प्रसन्न.
आता हा वरतून व्ह्यू, आता खाली जाऊन बघूया कशा प्रकारे व्ह्यू आहे. इकडे बोटिंग सुद्धा करायला मिळतंय. जबरदस्त गर्दी आहे आणि खरंच वातावरण एकदम सुंदर आहे. हे बघा इकडे बोटीचा रेट विचारूया काय. हा आहे घाट, इकडे आहे मंदिर. बसलोय बोटीत, सफर करायला जातोय पूर्ण चंद्रभागेचा. बघूया कशा प्रकारे बोटिंग होत आहे.
पंढरपूर जरा आम्ही नावेत बसतो. चंद्रभागेमध्ये बसून आम्ही फोटो
तर मंडळी, फायनली आपलं पंढरपूर दर्शन झालेलं आहे. आता परतीच्या प्रवासाला. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.